Sri Swami Samarth. सुकलेलं झाडसुद्धा आपल्याला सांगतं, सुकलेलं झाडसुद्धा आपल्याला सांगतं, टिकून राहा, उभं राहा, आयुष्य पुन्हा हिरवं होईल. बरोबर का नाही? Sri Swami Samarth, Shri Gurudev Datta. Video शेवटपर्यंत पहा. स्वामी समर्थ. चला, आज आहे पाडवा. पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, मी पूजा करायले. कधीही आमच्या घरी गोंधळ येते, मी जेवण सॉरी मी पूजा जेव्हा करायला बसते तेव्हाच गोंधळ येतात. अर्धी पूजा झाली की गोंधळ येतात. आणि नेहमीच आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला की मी पूजा करायला इकडे बसले, गोंधळी आले. हे बघा, मी पूजा करायले, देवपूजा, अर्धी पूजा झाली, अर्धी देव पाण्यातच आहेत आणि गोंधळी आलेत आपल्या घरी. बघा, देवीचे गोंधळी आलेले आहेत. याच्यात तांदूळ आहेत, घे इथं डब्यात, इथं थांब, मी देते, वटी भरावं लागते. असं होतंय देवीचं. तर असं आहे, जेव्हा बी मी पूजा करायला बसते गोंधळी मामा येतात आमच्या घरी. आमच्या घरी देवीचं हे आहे ना, रेणुका देवीचं आहे, त्याच्यामुळं कुलदैवत रेणुका देवी आहे, तर देवीचाच आशीर्वाद आहे. ते गोंधळी आले म्हणजे साक्षात देवीचंच आगमन झाल्यासारखं होत असते. आणि पारायणचं दे ना या डब्यात बघितलं, ते लाल झाकणाचा डब्बा आहे. तर बघा, झालेली आहे पूजा. अर्धी पूजा झाली होती आणि गोंधळी मामा आले. तर आता पूर्ण पूजा झाली, देवासमोर रांगोळी काढली. अशी सिंपलच रांगोळी काढते मी रोज. आणि आजची कळस पूजा बघा. आणि हे आपले दत्त महाराज. तर आज आहे पाडवा आणि पाडव्याच्या दिवशी अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. मला पूजेची सजावट करायला खूप आवडतं. आणि हे झेंडूचे फुलं, झेंडूच्या फुलाची काय मज्जा झालेली आहे लक्ष्मीपूजेच्या दिवशी. तर बघा, असं एरवी घ्यायला गेलं तर खूप भाव लाग लावतात फुलावाले, आणि त्या दिवशीनं काहीसुद्धा भाव आलेला नाही फुलाला. अक्षरशः लोकांनी फुलाचे ढिगची ढिग रस्त्याला फेकून दिलेले आहेत. असेच घेऊन जा म्हणून सांगितले. पण खरं सांगते, एखाद्या गोरगरिबाला जर दिले असते तर त्यांच्या घरची दिवाळी छान साजरी झाली असती. कोणाला आर्थिक परिस्थितीमुळं फुलं घेणं होत नाहीत, काही खरेदी करणं होत नाहीत, मग गोरगरिबांना असेच फुकट देऊन टाकले असते तर त्यांच्या घरी छान अशी दिवाळी साजरी झाली असती ना. तसा विचार लोक करीत नाहीत. शेवटी रस्त्यावर फेकून दिले, पोतेची पोते असे ढिगची ढिग झेंडूचे फुलं फेकून दिले, पण कोणाला असे फुकट वाटले नाहीत. काय करता, पावसामुळं भावच येत नाहीत आणि बेभाव मागत होते लोक त्या दिवशी. घेणारे लोकसुद्धा शेतकऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेवत नाहीत, बेभाव मागतात शहरामध्ये. मग तशा पद्धतीचं मग जरी त्या शेतकऱ्यांनी गोरगरिबांना देऊन टाकले, फुकट वाटायचे, चार पैसे कमवता नाही आले तर सोडून द्यायचं, पण फुकट वाटून टाकले असते ना. खरंच गरिबाच्या घरी दिवाळी साजरी झाली असती, बरोबर का नाही? काही नसलं तर नसलं, पण फुलाचे तोरण वगैरे तर लावून सण साजरा केला असताना, हो का नाही बरं? तुम्हाला माझं मत कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर आजची पूजा आहे, त्यानंतरनं संध्याकाळचा टाईम आहे आणि आता ओवाळायचं आहे मिस्टरांना, म्हणजे नवरोबाला ओवाळायचं आहे. ताट तयार केलेलं आहे. जेच मी नवीन साडी नेसली, आमच्या जिम्मीची तयारी होते, मम्मी कुठंतरी चालली. तर पाडव्याच्या दिवशी नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी नवऱ्याला ओवाळतात आणि वडिलांना ओवाळतात, आपल्या जन्मदात्या बापाला. तर मी तर काय माहेरी गेले नाही, पाडवा झाल्यावरच जात असते माहेरी भाऊबीजेला. त्यामुळं म्हणलं मिस्टरांना ओवाळून घेऊया. आणि मिस्टरांचं ओवाळून झाले त्यानंतर दुसऱ्या दिवशी भाऊबीज आहे, भाऊबीजेच्या दिवशी मला जायचं आहे माहेरी. पण आमची सगळी भाऊबीज रस्त्यातच होते, माहेर लांब असल्यामुळं भाऊबीज सगळी रस्त्यात होते. भाऊबीजेच्या दिवशी ओवाळायला भेटतच नाही. पाहू शकता कसा वाटला हा व्हिडिओ, छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि नवऱ्यानं दिलेलं गिफ्ट, बायका किती फुल नाही फुलाची पाकळी नवऱ्याने दिली तरी खूप आनंदाने बायका घेतात, बरोबर का नाही? तुम्हाला काय वाटतं?
Sri Swami samarth. आज पाडव्याच्या दिवशी नवऱ्याला बापाला ओवाळतात, पण आज मी सासरीच आहे, त्यामुळं तिकडं काय वडिलांना काही ओवाळणं झालं नाही, पण नवऱ्याला ओवाळलेलं आहे.
तर म्हणलं रोज काम कामच असतं, चला आजचा थोडासा आपल्यासाठी विशेष दिवस आहे. पाडवा म्हणजे बायकोसाठी विशेष दिवस असतो आणि प्रत्येक गृहिणीसाठी सणवार म्हणलं तर विशेष दिवस असतात, पण कामातून स्वतःसाठी वेळच भेटत नाही. मग स्वतःची थो थोडीशी आवरावर केलेली आहे आणि मस्त अशा पद्धतीने पाडवा साजरा केलेला आहे. तुम्ही कशा पद्धतीने केला नक्की कमेंट करून सांगा. फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा. आता इकडं माहेरी आलेली आहे त्यामुळे थोडंसं व्हिडिओ लेट येत आहेत, तरी पण छ थोडे का होईना मी टाकीत असते. आणि घरी आल्याच्यानंतर मस्त छान छान आता सेवा सुरू करूया आपण स्वामी समर्थ महाराजांची. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहा. श्री.